लातूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता शिवसेना शिंदे गट पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना सचिव संजय मोरे, जिल्हाप्रमुख सचिन दाने यांच्या नेतृत्वामध्ये प्रभाग क्रमांक अकरामध्ये गट ड प्रवर्गातून विशाल देवकते, जयश्री भुतेकर, गट क प्रवर्गातून दिशा देशमुख यांचा प्रभाग क्रमांक बारामधून सर्वसाधारण महिला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. यावेळी अमीर पटवारी, अनिकेत यादव, संतोष भुतेकर, दीपक पाटील, समीर शेख, वैभव ढवरे, रेणुका गिरी, सुदर्शन अभंगे, आकांक्षा गावकरे, विश्वजित ठाकूर, संदीप वाघमारे, अभिदंडिमे, अमर देवकते, नीरज शिंदे, श्री शिंदे, शुभम भुतेकर इत्यादी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना माझा जय महाराष्ट्र. मी लातूर शहर महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग क्रमांक अकरा अ, ड सर्वसाधारण पुरुष आप मी अ, आज या ठिकाणी नामनिर्देश शिवसेना पक्षातर्फे अ, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने अ, पक्षाचे सचिव आदरणीय स संजय मोरे साहेब, लातूर अ, आमचे ओबीसी विजेंटीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब पिशवे साहेब आणि आमचे लातूर जिल्ह्याचे बुलंद तोप अ, जिल्हा प्रमुख स सचिन भाई दाने यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मी शिवसेना पक्षातर्फे म- फॉर्म भरलेला आहे. अ, फॉर्म भरण्याचा उद्देश असा असतो की लोक फॉर्म वेगळ्या दृष्टीनं भरतात. माझा असा उद्देश आहे की माझा प्रभाग माझी जिम्मेदारी, ह्या उद्देशाने मी हा फॉर्म भरलेला आहे. माझ्या प्रभागात येणाऱ्या अडीअडचणी असतील, गल्ली ग ग- गटार, नाली, अ, लाईटीची अ, व्यवस्था नसेल, कबाल्याचा विषय असेल आणि सर्वात मेन म्हणजे माझ्या एम I D C, म्हणजे मी ज्या प्रभागात राहतो, मी प्रभाग क्रमांक अकरामध्ये एम I D C हा एरिया आमच्याकडे येतो. त्या एम I D सीमधल्या सर्व व्यापाराची अ, लातूर महानगरपालिका टॅक्स माफीचा हा जो सर्वात मेन मुद्दा आहे, जेणेकरून की एम I D C आणि महानगरपालिका त्यांच्यामध्ये तो म- मुद्दा सध्या विहित असल्यामुळं अ, त्या सर्व सर्वात मेन मुद्द्याचा आपल्या त्या ठिकाणी म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, अ, स सचिव संजयजी मोरे साहेब, प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब पिशवे साहेब आणि जिल्ह्याचे आपले जिल्हा प्रमुख आदरणीय सचिन दाने साहेब या सर्वांच्या भेटी घेऊन सर्वात मेन तो मुद्दा मी या ठिकाणी म्हणजे अ, आपल्या म्हणजे म, ह्याच्यातर्फे की बाबा अ, पक्षातर्फे त्यांना व्यापाऱ्यांना न्याय मिळू शकतो का, आपण त्यांना न्याय मिळवून देऊ शकतो का, ही सर्वात मेन माझा मुद्दा राहणार आहे. बाकी पक्षाचे कामं सर्व करतील आणि मी सर्व प्रभाग क्रमांक अकरातील मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतो की आपण अ, येत्या पंधरा तारखेला जो मतदान होणार आहे त्या मतदाना दिवशी अ, धनुष्यबाण, मी विशाल अनिलराव देवकते, धनुष्यबाण या चिन्हासमोरील आणि माझे सर्व जे उमेदवार असतील त्या अ, धनुष्यबाण चिन्हासमोर सर्व उमेदवार ताकदीने आपण निवडून आणावे तेवढी अ, इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.